आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपानं बुधवारी यादी जाहीर केली आहे. यामध्ये अमरावती मतदारसंघातून नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. नवनीत राणा यांच्या उमेदवारीमुळे महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि प्रहार यांच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे महायुतीच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नवनीत राणा या विद्यमान खासदार असून दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठिंबा दिला होता. नवनीत राणा यांना उमेदवारी मिळताच शिवसेना शिंदे गटाचे अभिजित अडसूळ यांनीही अमरावती लोकसभेसाठी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. अभिजित अडसूळ यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या उमेदवारीसाठी अर्ज घेतला आहे. अभिजित अडसूळ चार तारखेला नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. नवनीत राणा यांच्या उमेदवारीला अमरावतीत मोठ्या प्रमाणावर विरोध होताना दिसतोय. प्रहारचे बच्चू कडू यांनी आधीच नाराजी जाहीर केली आहे. तसंच राणांना उमेदवारी मिळाल्यास आम्ही उमेदवार उभा करू असा इशाराही त्यांनी दिला होता. भाजपचा माणूस आम्हाला भेटला असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. बच्चू कडूंसोबत आता शिंदे गटाचे नेते अभिजित अडसूळ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राणांच्या विरोधात अपक्ष उमेदवारी दाखल करणार असल्याचं सांगितलंय. महाराष्ट्रात शिंदे फडणवीस यांचं सरकार आलं तेव्हा बच्चू कडू यांनी पाठिंबा दिला. मात्र गेल्या काही दिवसांपासून अमरावतीच्या लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारीवरून बच्चू कडू नाराज असल्याची चर्चा आहे. यातच आता बच्चू कडू यांनी उमेदवार उभा करण्याची घोषणा केल्यानं महायुतीसमोर अडचण निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.